ओम नमः शिवाय. Aai Kalavati Devi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलच्या बालोपासना सिरीजच्या चौथ्या भागात मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा विषय आहे की तरुणांसाठी बालोपासना ही प्रार्थना हमखास यशाची गुरुकिल्ली कशी ठरणार आहे ते आपण बघणार आहोत. मागच्या आठवड्यात आपण लहान मुलांसाठीचे फायदे बघितले. या आठवड्यात आपण यंग जनरेशनसाठीचे फायदे फायदे का बघायचे, ते समोर का ठेवायचे, तर ते समोर ठेवल्यावर कदाचित ते ट्रिगर होऊ लागतात, ते पटू लागतात. म्हणून या व्हिडिओच्या शेवटी बिबेवाडी आमच्या पुणे शाखेतली सायली देगावकर ही सध्या अमेरिका सियाटल सिटीमध्ये राहत आहे. तिचा अनुभव आपण तिच्याच शब्दात ऐकणार आहोत. लहानपणापासून ती बिबेवाडी शाखेत भजनाला आणि प्रार्थना बालोपासनेला येत असून ती उत्तम भजनाची सुरुवात आणि उत्तम बालोपासनेची सुरुवात इथे इंडियामध्ये दरवर्षी जेव्हा सप्ताहाला आता येते तेव्हा पण करते आणि तिचा नेम आता तिथे पण चालू आहे. यंग जनरेशनला थोडंसं अपील होण्यासाठी तुमच्यातल्याच एज ग्रुपमधल्या सायलीचा अनुभव या व्हिडिओच्या शेवटी आपण नक्की ऐका, म्हणजे तुम्हालाही प्रार्थनेचे फायदे लक्षात येतील. आता प्रार्थना बालोपासनेचं महत्त्व बघताना पहिल सर्वप्रथम प्रार्थना म्हणजे काय, तर देवाला हाक मारणं, त्याची करुणा भाकणं किंवा आपण ज्याला पुकार पुकारणं असं म्हणतो. आता एखाद्या पिक्चर हिंदी मूवीमध्ये ती हिरोईन जी असते तिला जर कोणी विलन त्रास देत असेल तर तिने पुकारल्याशिवाय की मला वाचवा, मला हेल्प हवी आहे, हे पुकारल्याशिवाय जसं हिरोची एंट्री होऊ शकत नाही, तसाच तोच न्याय इथे पण अप्लाय होऊ शकतो प्रार्थनेला, की देवाला आपण पुकारल्याशिवाय तू सर्व समर्थ आहेस, मी ह्या संकटातून बाहेर पडायला असमर्थ आहे हे मान्य केल्याशिवाय किंवा मला मदत हवी आहे हे त्याच्यापर्यंत पोचवल्याशिवाय कोणीच आपल्याला मदत करत नाही, तसंच देवसुद्धा करत नाही. हा हे ह्या प्रार्थनेमागचं लॉजिक असं आपण म्हणता येईल. पण सध्याच्या काळात I T क्षेत्रात काम करणाऱ्यांना महिन्याला दोन लाख पगार असताना ह्या प्रार्थनेची किंवा देवाची तशी गरज भासत नाही, कारण माझ्यापेक्षा कोणीतरी मोठा भारी आहे ही कन्सेप्टच त्यांना मान्य नाही. मग आपण अशा अशा ठिकाणी काम करत असताना स्ट्रेस असेल किंवा टेन्शन, अँझायटी किंवा डिप्रेशन किंवा ती रॅट रेस असते बरेचदा, जीवघेणी रॅट रेस किंवा इन्सिक्युरिटी, जेलसी ह्या चक्रव्यूहात अडकले जातो. कधी अडकले जातो हेच आपल्याला समजत नाही. पण मी मॅनेजर आहे, मी कंपनीचा सी ई ओ आहे, मी सी ए आहे, मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, त्यामुळे मला कोणाची गरज नाही, हा मात्र भ्रम आपला तसाच राहतो किंवा तो वाढत जातो दिवसेंदिवस.
ज्यांच्याकडे पॉवर, पोझिशन, सत्ता, पैसा, बळ, हुशारी, ओळख, वशिला इत्यादी नाही, अशांना कोणाच्या तरी आधाराची गरज आहे असा सध्याचा गैरसमज झालेला आहे. आणि कोणाच्या तरी आधाराची गरज असणं म्हणजे भ्याडपणा असा सुद्धा समज झालेला आहे. पण त्याच सीईओला, त्याच इंजिनियरला, त्याच डॉक्टरला, त्याच आर्किटेक्टला जेव्हा आपल्या आउट ऑफ कंट्रोल संकट, म्हणजे माझ्या हातात त्याचं सोल्युशन नसलेली संकटं माझ्या आयुष्यात येतात. फॉर एक्झाम्पल, त्या सीईओला, त्या इंडस्ट्रियालिस्टला मूल होत नाही कितीही प्रयत्न करून, किंवा मनासारखा जॉब मिळत नाही, किंवा अचानक एखादा भयानक रोग होतो, किंवा त्या माणसाचे दोन डिवोर्स झालेले असतात, त्याला पत्नीचं सुखच आयुष्यात मिळालेलं नाही, किंवा मुलगा आपला व्यसनाधीन होऊन आपलं घरदार लुटलं जातं का, तर त्याने केलेलं कर्ज फेडण्यात, लिटरली अशी उदाहरणं आहेत की कर्ज फेडण्यात आहे ती संपत्ती सगळी निघून जाते, किंवा मुलीला चांगला नवरा मिळत नाही, इत्यादी इत्यादी. अशी संकट आल्यावर आपल्या हातात काहीच गोष्टी नाही आहेत ह्याचं रिअलायझेशन झाल्यावर मग तो माणूस वेडापिसा होतो, पॅनिक मोडमध्ये जातो आणि तरीसुद्धा त्याला कोणाला तरी शरण जायची जायचा कमीपणा वाटत असल्यामुळे तो देवाला शरण जाऊ शकत नाही. मग तो कोणत्या गोष्टींना शरण जातो? तो व्यसनाधीन होतो, तो एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करायला लागतो, तो अँटी डिप्रेसन घेतो, तो सुसाईडचा विचार करतो. पण माझ्यापेक्षा कोणी मोठा आहे हा ॲक्सेप्टन्स नसल्यामुळे अशा वेळेला तो माणूस देवाला शरण न गेल्याने इतर बे घाणेरड्या गोष्टींना किंवा वाईट गोष्टींना शरण गेल्यामुळे त्याचं आयुष्य, त्याचं पर्सनल लाईफ, त्याचं मनस्वास्थ्य ह्या सगळ्या गोष्टी स्पॉईल होत आहेत असं आत्ताची करंट सिनॅरिओ आहे. आता आपण बघणार आहोत की आता जे लोक प्रार्थना करत आहेत, जे हुशार पण आहेत पण ते प्रार्थना पण करत आहेत, त्यांना काय काय फायदे मिळत आहेत त्याचे दहा पंधरा पॉईंट्स आज आपण बघणार आहोत. पॉईंट नंबर एक आहे की सं प्रार्थना करणाऱ्यांना संकट येत नाहीत वगैरे असला काही भ्रम आमचा नाहीये, असा खोट्या गोष्टी आम्ही कधी त्याचं प्रमोशन करणार नाही. प्रार्थना करत असलेल्या व्यक्तीला संकट येत नाहीत असं नसून ती संकट आलेली संकट फेस करायला ताकद मिळते. दुसरं म्हणजे अप्रोच आपला पॉझिटिव्ह होतं होतो. तिसरं म्हणजे मनाची शक्ती वाढते. हरिनामा अमृत पिऊनी मना पुष्ट होई होई रे. चौथं म्हणजे फिजिकल ताकद सुद्धा वाढते. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने एक पुस्तक पब्लिश केलंय काही वर्षांपूर्वी, the handbook of religion and health. त्यांनी काय तिथे रिसर्चेस सबमिट केलेले आहेत की एखादा मनुष्य जर प्रार्थना प्रेयर करत असेल तर त्याची तब्येत चांगली राहते, त्याचं सात ते दहा वर्ष आयुष्य वाढतं. आता ह्याच्या मागचं लॉजिक, आता ते पुस्तक जाऊन कोण वाचणार, म्हणून मीच तुम्हाला ह्याचं लॉजिक सांगते. त्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने काय पब्लिश केलंय ते. त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याला कोणाचा तरी आधार, म्हणजे प्रेयरच्या ह्या केसमध्ये प्रार्थनेच्या निमित्ताने देवाचा आधार आहे असं जेव्हा आपल्या मनाला वाटतं, त्या त्या फिलिंगनेच बॉडीमध्ये हॅपी हार्मोन्स रिलीज व्हायला सुरुवात होते आणि ते रिलीज झाल्यामुळे आपली तब्येत किंवा आपलं आयुष्य वाढतं. हा एक फायदा. आणि दुसरं कारण म्हणजे जेव्हा आपलं टेन्शन, भय, भीती नसते, त्या मन शांत असतं, तेव्हा सुद्धा आपलं शरीर चांगलं राहण्यास मदत होतं. जनरली बघा आपल्याला असं दिसून येतं की ज्यांच्या मनात सारखी भय, भीती, टेन्शन, स्ट्रेस आहे त्यांच्या मागे शंभर रोग लागतात. मग प्रार्थनेमुळे मन शांत राहतं आणि प्रार्थनेमुळेच शरीरामध्ये असे हार्मोन्स निर्माण होतात की ते आपल्याला शरीर चांगलं ठेवण्यास मदत करतात. आता हे सायंटिफिक कारण पण मी तुम्हाला तरुण पिढीला पटवून देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे चो आजपासनं चोवीस तासातली चोवीस मिनिटं प्रार्थना करायला सुरू करा. पुढचा पॉइंट आहे माझा की प्रार्थना ही आयुष्यात सीट बेल्टचं काम करते. आता कार चालवताना, ड्रायव्हिंग करताना सीट बेल्ट लावावा लागतो. तो कशाला लावायला लागतो? मग प्रार्थनेचा सीट बेल्ट लावायचा म्हणजे त्याने काय फायदा होतो? तर चुकीच्या मार्गावर आपल्याला जाऊ देत नाही प्रार्थना, ती आयुष्यात खचू देत नाही, ती पडू देत नाही, ती डिप्रेशनमधनं वाचवते, ती चांगल्या मार्गावर राईट ट्रॅकवर ठेवते. मनात वाईट साईट विचार आले तरी सुद्धा ती आपल्याला भरकटू देत नाही, ती आपल्याला व्यसनाधीन होऊ देत नाही. माझा पुढचा पॉइंट आहे की सध्याच्या बाहेरच्या ॲटमॉस्फिअरमध्ये, पोल्युटेड अशा ॲटमॉस्फिअरमुळे आपलं माइंड आणि ब्रेन हे अतिशय पोल्युटेड झालेलं आहे. तर त्याचं क्लिन्झिंगचं काम, ही क्लिन्झिंग प्रोसेस म्हणजे बालोपासना आहे. ते माइंड आणि हार्ट क्लिन्झिंगचं काम ही प्रार्थना करते. एक प्रकारचं डिटॉक्स होतं ह्या प्रार्थनेमुळे असं म्हणायला हरकत नाही. माझा पुढचा पॉइंट आहे, खूप वेळेला आपण कन्फ्यूज, द्विधा मनस्थितीत असतो की मी हे करू का ते करू, तर त्यावेळेला लिटरली प्रार्थना आपल्याला योग्य मार्ग सुचवते.
खूप वेळेला संकटामध्ये आपण पॅनिक मोडमध्ये योग्य डिसिजन घेऊ शकत नाही, तेव्हा प्रार्थना खचलेल्या वेळेला, म्हणजे सगळीकडे अंधार आहे असं वाटत असतानाच आयुष्यात आता आशेचा किरण, रे ऑफ होप दाखवण्याचं काम प्रार्थना करते. प्रार्थनेच्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्समुळे आपण ती व्हायब्रेशन्स इतरांना पण हळूहळू पास ऑन करू शकतो, अशी ताकद आपल्यामध्ये येते. पुढचा पॉइंट आहे की प्रार्थनेच्या सुरक्षा कवचामुळे चांगल्या गोष्टी सहज सहजरित्या घडतात आणि वाईट गोष्टी घडायला अडथळे येतात. सध्या आपलं एक्झॅक्टली विरुद्ध चालू आहे की चांगल्या गोष्टी घडायला अडथळे येत आहेत आणि वाईट गोष्टी सहज घडतात. तर प्रार्थनेचं सुरक्षा कवच ज्याच्या बरोबर आहे त्याचं चांगल्या गोष्टी सहजरित्या घडतात आणि वाईट गोष्टी घडायला खूप वेळ आणि खूप अडथळेमध्ये येतात. तसंच प्रार्थना मनाची इम्युनिटी वाढवते बरं का. करोनामध्ये करोनासारख्या आलेल्या अचानक आलेल्या संकटांना फेस करण्याची फेस करण्याचं बळ, मानसिक बळ ही प्रार्थना देते. करोनाने आपल्याला इम्युनिटीचं महत्त्व शिकवलंय, पण ते फिजिकल इम्युनिटीचं महत्त्व आपण शिकलो, पण मानसिक मेंटल इम्युनिटी ही फिजिकल इम्युनिटीपेक्षा मोठी आहे. कारण मेंटल इम्युनिटी असेल तर फिजिकली पण आपण फिट राहू शकतो, हे आपण सायंटिफिकली प्रूव्हन आहेच. तर त्यामुळे प्रार्थनेमुळे फिजिकल मेंटल इम्युनिटी वाढते. हा महत्त्वाचा पॉईंट इथे नोट करा. त्याच्या पुढचा पॉईंट आहे की एखादं मेडिसिन आपण नकळत जरी एखाद्याला देत राहिलो तरी त्याचा जसा गुण येतो, तसंच सध्या कोण आईच्या किंवा वडिलांच्या जबरदस्तीने जरी तरुण पिढीने ही प्रार्थना महत्त्व न पटता करायला सुरुवात केली तरी त्या औषध पोटात गेल्यामुळे त्या प्रार्थनेचा हा गुण येतोच. त्याच्या पुढचा पॉइंट आहे की मोठमोठ्या पॉवरफुल लोकांचे आपल्याला वशिला किंवा ओळख काढायला आवडते बघा. तर मला काय म्हणायचंय की सर्वात सुप्रीम पॉवर जी आहे म्हणजे परमेश्वर, त्याचीच आपण प्रार्थनेच्या निमित्ताने ओळख काढली तर काय हरकत आहे. म्हणजे काय होईल की कोणत्याही इतर लोकांच्या पाया पडायची गरज राहणार नाही आणि आयुष्यात काही संकटच राहणार नाहीत. कारण वैकुंठाधिपती परमेश्वराला जर आपला मित्र बनवला आपण प्रार्थनेने तर आपल्याला कशाचीही उणीव भासणार नाही. आणि प्रार्थनेमुळे हे सहज शक्य. देवाला विकत घेण्याची ताकद या प्रार्थनेमध्ये आहे बरं का. त्यामुळे बालोपासनेचा नंबर डायल करा आणि नक्कीच समोरनं तुम्हाला रिस्पॉन्स येईल, समोरनं फोन उचलला जाईल किंवा मेसेजला रिप्लाय तरी नक्कीच येईल.
आता प्रार्थना करता करता आपण देवाजवळ शेअरिंग करू लागतो आणि शेअरिंगने मन हलकं होतं हे सुद्धा आपल्याला सायंटिफिकली प्रूव्हन आहे. पण देवाजवळ शेअरिंग केल्यामुळे ॲडिशनल ॲडव्हान्टेज हा आहे की इतर माणसासारखा देव जजमेंटल होण्याची भीती तरी नाही. त्यामुळे प्रार्थना ही मन हलकं करण्याचं एक साधन आहे हे आपण ह्या गोष्टीवरनं समजू शकतो. माझा पुढचा पॉइंट आहे की प्रार्थनेने मनात पॉझिटिव्हिटीने घर केल्यामुळे, पॉझिटिव्हिटीने व्यापलं गेल्यामुळे, ऑक्युपाईड झाल्यामुळे मन, त्यामध्ये स्ट्रेस किंवा अँझायटीला तिथे जागाच उरत नाही. ती मेमरी सगळी पॉझिटिव्हिटीने फुल झाल्यामुळे त्या स्ट्रेस किंवा अँझायटीला तिथे जागाच न उरल्यामुळे आपण कायम आपलं मन शांत राहून आनंदी राहायला मदत होते. पुढचा पॉइंट आहे भगवंतानी म्हणजे श्रीकृष्णांनी सांगितलेला प्रेयरची पॉवर काय आहे की दुष्करम सुकरम भवेत. म्हणजे प्रार्थनेमुळे तुमचं कोणतंही काम हे जर अवघड असेल तर ते प्रार्थनेमुळे अतिशय सहजगत्या पार पडतं. ही प्रार्थनेचं सामर्थ्य साक्षात श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. त्याच्या पुढचा पॉइंट आहे की प्रार्थना म्हणजे चोवीस तासातली चोवीस मिनिटं किंवा एक तास हा आपण अतिशय मेडिकेशन मेडिटेशन केल्यामुळे प्रार्थनेमुळे आपला फोकस वाढतो. फोकस वाढल्याने करिअर ग्रोथमध्ये पण त्याचा फायदा होईल, स्टडीजसाठी सुद्धा फायदा होईल. त्यामुळे आपल्याला व्यवहारात पण फोकस वाढल्याने प्रार्थनेचा फायदा मिळू शकतो. आता मला तुम्हाला असं सांगायचंय की इतके ॲडव्हान्टेजेस जर मिळणार असतील तर ट्रायल घ्यायला काय हरकत आहे बरं? कारण ह्या ट्रायलमुळे एक पैशाचाही एक पैशाचंही नुकसान होणार नसून झाला तर फायदाच होणार आहे. मग आजपासूनच चोवीस तासातल्या चोवीस मिनिटं प्रार्थना करून त्याची ट्रायल घ्यायला सुरुवात करा. देवानी ही ऑफर सर्वांना ओपन ठेवलेली आहे, तिथं रिझर्वेशन नाही, It's free of cost, no hidden charges, no risk, nothing. त्याला व्हॅलिडिटी पण नाही आहे, ती ऑफर अनलिमिटेड पिरियडसाठी अवेलेबल आहे. फक्त अट आहे की आधी भक्तीचा बिंदू दे आणि मग मुक्तीचा सिंधू घे. म्हणजे व्यवहारात जसं प्रयत्न केल्याशिवाय फळ मिळत नाही, शेतात धान्य पेरल्याशिवाय ते उगवत नाही, तसंच प्रार्थना केल्याशिवाय त्याचं फळ काय आहे, त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत हे दिसणार नाहीये. त्यामुळे आजपासून सुरुवात करा. समजा तुम्हाला पारमार्थिक प्रगती करून घ्यायची नसेल तरी मटेरियालिस्टिक प्रगती म्हणजे मटेरियालिस्टिक गोष्टींमधली प्रगती किंवा त्या सहज व्हाव्या म्हणून पण प्रार्थना ट्राय करायला काहीच हरकत नाही. जेणेकरून डिप्रेशन, फिअर, अँझायटी हे अवॉइड करून करिअर ग्रोथ आणि पर्सनल लाईफचा फ्लो स्मूथ करण्यासाठी या प्रार्थनेने मदत होईल आणि कोणापुढेही हात न पसरता अतिशय हॅपीली जगण्यासाठी आपल्याला प्रार्थना करणं, प्रार्थनेची ट्रायल घेणं घ्यायला काहीच हरकत नाहीये. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आजपासूनच ती ट्रायल सुरुवात करा. आयुष्यात तीन गोष्टी सगळ्यांनी नक्की करा. एक म्हणजे एक्सरसाइज, हेल्दी आणि बॅलन्स डाएट आणि तिसरी last but not the least prayer म्हणजे उपासना. या तिन्ही गोष्टींनी तुमची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही हे मी तुम्हाला लिहून देते. आजवरचे आम्हाला अनुभव आहेत, त्यामुळे त्या ट्रायल घेत तुम्ही जर चालू केली तर त्याचे फीडबॅक मला नक्की कळवा. पुढच्या शनिवारच्या बालोपासनेच्या पाचव्या भागामध्ये आपण मोठ्यांसाठी मोठ्यांनी प्रार्थना म्हणावी का आणि त्याचे काय फायदे होतात, काही जणांचे अनुभव आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. आता ह्या व्हिडिओच्या शेवटी आमच्या बिबेवाडी शाखेतली आत्ता सियाटलमध्ये असणारी सायली देगावकर हिचा अनुभव तिच्याच शब्दात ऐका. आणि इथे मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं, गेले दोन तीन व्हिडिओ जे आपण आमच्या शाखेतल्या तायांचे टाकले त्या सगळ्या बालोपासना आणि भजनाची सुरुवात उत्तम करतायत. त्यांची सेवा त्या दर आठवड्याला येऊन करतायत. तर त्या त्यांच्या मुळे काय इन्स्पायर होऊन तुम्ही सुद्धा तुमची प्रार्थना करा आणि आमच्या सर्वांसारखंच आनंदी आयुष्य जगण्यासाठी तुम्ही सुद्धा सुरुवात करा. आता सायलीचा अनुभव ऐकून ह्या व्हिडिओची सांगता करूया. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सायली देगावकर. मी गेल्या सात वर्षापासून अमेरिकेत असून ॲमेझॉनमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करते. परमपूज्य आईंच्या कृपेनेच मी अमेरिकेत यशस्वीपणे मास्टर्स करू शकले व त्यानंतर लगेच मला पाहिजे तशी नोकरी मिळवू शकले. परमपूज्य आईंची ओळख मला माझ्या आईमुळे झाली. शाळेत असल्यापासून दर रविवारी बालोपासनेच्या सामूहिक प्रार्थनेला जायची सवय झाली. बालोपासनेची सवय लहानपणापासून लागणे महत्त्वाचे आहे. पाठ असल्यामुळे मला आताही रोज अंघोळ करताना बालोपासना म्हणून दिवसाची सुरुवात करता येते. शाळा कॉलेजमध्ये असेपर्यंत बालोपासना म्हणून अभ्यास केल्याने कॉन्सन्ट्रेशन चांगले होऊन अभ्यास लक्षात राहायला मदत झाली व शिक्षण यशस्वीपणे पूर्ण करू शकले. तसेच आताही बालोपासना म्हणून जॉबला, ऑफिसला जात असल्यामुळे कॉन्फिडेंटली स्ट्रेस न येता ऑफिसचे काम करता येते. यंग जनरेशनला काही नवीन नाही की सध्या कोणत्याही फील्डमध्ये जॉब करणे किती हार्ड आहे व किती कॉम्पिटिशन आहे.
जगाच्या पाठीवर मी कोठेही असले तरी परमपूज्य आई माझ्यासोबत आहेत हा कॉन्फिडन्स मला बालोपासनेच्या प्रार्थनेमुळे मिळतो व धैर्य येते. बालोपासनेचा नेम माझ्याकडून असाच घडत राहो व जास्तीत जास्त मुलामुलींना बालोपासनेची ओळख होवो, आवड निर्माण होवो व माझ्यासारखाच त्यांनाही अनुभव येवो, हीच परमपूज्य आईंच्या चरणी नम्र प्रार्थना. नमस्कार.